सुरेखा, अगं सकाळ धरून चहा तर नाहीच, पण न्याहारी सुद्धा नाही.
हाव.
हा काम करून करून पार म्हणजे अख्खं आयुष्य कडाला आलंय आपलं. हा
उरका आता आबाळ आलंय मरणाचं, घालीन ना भाकर. आता तिच्या जर महाग महागच लागा भाकरीसाठी तर ह्याच्यात पडू द्यायच्या का आता हे असंच?
कधी
होय, मरणाचं झालंय हे.
आता ते खरं आहे, पण अगं पण पोटात जर असलं तरच माणूस काम करीन ना. हा
अहो आताच्या पोरी बोलू देतात का? हा, अंगाकडे ढुंगाकडेच बघा त्यात आणि त्यांच्या त्यांच्याच नटाफटा करतात आणि चला त्यात.
काय समजना काय.
होय, आताच्या पोरी बोलू देतात?
हा मज बोलून देत नाही, पण हे कवर आपण असं गपचिप गपचिप हे करायचं.
काय मरण आलं आलाय.
हा
अहो गपचिप नाही बोलायचं, बघ गपचिप नाही राहायचं, मग काय करायचं? भांडणं लागते ना त्या पोराला काय सांगितलं तर.
ते खरंच आहे.
त्या किरसून तोंड्या पोरीच ऐकत राहिलं हे पोरग बी, म्हणून हे दिवस आलेत आपल्याला.
सारखं तिच्या पदराच्या मागच असतंय आपल्याला.
काय घातलंय आणि काय नाही, पोरग येडच झालंय नुसतं.
आई बाप काय करतेत काय नाही, काय त्याला घेणं देणं नाही.
नाही नाही नाही, माय बाप काय इकडे मरानात का आता? त्याला हाय का ह्याचं काही घेणं देणं? मरणाचं आबाळ आलंय.
हो ना,
होय, जनावर ढोर बांधावा तर नीटनाटक करावा, माय बापाकडे जावा, भाकर खाल्ली का नाही म्हणून विचारावा.
अजिबात नाही, काय घेणं देणं नाही.
नाही नाही,
फक्त बायको तिने काय खाल्लं का नाही, घरात काय आहे का नाही, बस ह्याच्या पलीकडे त्याला काहीच म्हणजे हे नाही.
अहो काय सांगावा, दोन दिवसापूर्वी पिशवीत काहीतरी आणलंय त्याने गावातून खायचं आणि तिला गपचिप नेऊन खायला दिलंय माझ्या देखत.
हा
अहो मी त्याला गावातून सप्त्यात गेले तर पदरात नुकती आणायचे.
आणीत होती ना, मीच तुला म्हणायचो नको अरे कशाला, पण तू काय म्हणायची नाही पोरग आहे पोरग खाईन.
होय, लहाया दिला तर तुम्ही पत्रवाळीवर आणला तर पदरात बांधून आणत होते, पण हे भाड्या माझ्या देखत गेलाय पुढं असा पिशवी घेऊन आणि तिला खाऊ घातलंय. हा असा म्हणला नाही की मायला बी एखादा घास द्यावा, हे काय नवं जुनं आणलंय तर.
काय पोरगच बेकार आलंय आपल्या पोटाला. आता काय बोला बोललं तर तुला सुद्धा राग येईन, पण आता जाऊ दे, हाय आपलंच तर आता काय पदरात तर घ्यावाच लागणार आहे.
अहो येत
हा बरं नाही केलं तर ही सोन्यासारखं पीक कामातून जाईन.
आता मरणाचं बी भरण महाग झालं होतं, इतकं महागाईचं बी आणलंय, काय सोन्यासारखा लपलप करायला लागलाय मग. होय, आहे का त्याला काय काळजी वावराची? येतोय का इकडं?
काय गप्पा मारते ती?
बघा ना, काम करायचं तिला सोडून आणि गप्पा मारतात. काम करायला काय होतं काय माहिती, कशी गप्पा.
अगं,
<laughs> झालं की गप्पा मारून सासूबाई? करा की काम लवकर.
हा कामच करतोच ना आम्ही.
हा, असे गुलू गुलू गप्पा मारून काम होतात का?
अरे निरीची भाकर घेऊन आला असतास म्हणलं.
लागल्या का लगेच भुका? हा,
काम करा काम आधी, नंतर जेवा.
अरे नेरी तर नाही, सकाळचा चहा सुद्धा नाही आम्हाला. हा
अहो दोन तास झाले तुम्ही आलेत राहणार आणि हे बघ ना हा एवढंच काम केलं काय?
बघा ना, काहीच काम नाही केलं. हा
अरे खालच्या बांधाकडचं सगळं करून आलो की तिकडं.
अहो
राब ना थोडं, तू पण राब जरा,
काय मी
ओ सासूबाई,
मग कळन जरा.
आपण नाही करणार.
ओ सासूबाई, त्या शेजारची बघा, त्या शेजारची बाई नाही का, तिचे सासू सासरे सकाळ सकाळी नाश्ता करत नाही, नाही काय करत, नुसते राब राब राबत आहेत. त्यांना फक्त दुपारचं जेवायला भेटतं आणि रात्रीचं फक्त.
ह्याच त्याच नको बघू तू, घरात काय चाललंय ते बघ फक्त.
घरातलंच बघते, तुमचं काहीच कामात लक्ष नाही.
तू शांत बस, थांब थोडं. हे बघा एवढं सगळं काम झालं पाहिजे तरच जेवण तुम्हाला, नाही तर उपाशी मारायचं. लगेच भुका लागायला लागल्या तुम्हाला सकाळी सकाळीच.
अरे बापाच्या डोळ्याकडे तरी बघ, हा गळा गळा पाणी गळत या.
बघा ना,
डॉक्टरने सांगितलंय ऑपरेशन करून आण म्हणून. हा
हा काय मरत नाही लगेच काम केले नाही.
मग त्या त्याच्यामुळेच म्हणते काम करा जरा, कमवा चांगलं, मग करू का ऑपरेशन?
काय राहिलंय आता?
काय भूक भूक लागली, पूर्ण ढेबारा बाहेर आले असं. भूक लागली, काय भूक लागली, मरणाचं ढेबारा पुढे आले, भूक लागली भूक लागली. काम करा.
शांत बस जरा, बाहेर डेरीव नको जाऊ.
तुमच्या ढेरेवर गेल्यावर मरताना तुम्ही.
हा तू तिला सपोर्ट कर ना.
एवढं काम करा, ढेरे ऑटोमॅटिक कमी होईल ती.
हा जर आतमध्ये तरी जाईन, दोन चार दिवस जेवण नाही केलं तर.
चार चार भाकरी केली तर यांना एवढं काम आहे ना. हा
अरे राब राब राबतो तेव्हा पोटाला खातो.
मग काय तर.
सगळे दोन झाड इथं खुरपी लाईन म्हणी राब राब
हा
आम्ही जर नाही काम केले ना तर उपाशी मारताना उपाशी.
राबले.
काय तोंड बारीक करून बसलाय, जरा करा हे काम बी.
काय नाही उपाशी राहा.
मग
थोडं बोललं की यांना लगेच डोळ्यात पाणी झाले यांचे नाटक सुरू.
काय तर घरचं सगळं मी करते म्हणून तुम्हाला तरी रानात पाठवते काम करायला.
मग ते ये ना काम करू लागा आम्हाला जरा, मग कळन.
अगं मला रानातलं जमत नाही म्हणून तर तुम्हाला सांगते ना.
मग बोलताय बरं येतं कुणू कुणू कुणू.
हो माझ्या बायकोला बोलायचं नाही काही,
काय पोटावर बोलतीस, काय माणसाच्या तोंडाला हात लावून बोलतीस?
मग काय करणार, हाणणार आहे का तू?
बोलायचं नाही अजिबात माझ्या बायकोला. करायचं असलं तर करा, नाही तर उपाशी मारा, तुकडं भेटणार नाही यांना.
हा
कसा बोकडा आणि केस वाढून बायको बायकोच करीतोय नुसता.
बोक बोकड्या म्हणे वाढू नाही तर आसोला वाढू, काय करायचं तुम्हाला?
मला आवडतात तशी केस. हा मला आवडतं ना, बस झालं.
अगं काय खाऊ घातलंय तिने काय माहिती, सारखं तिच्या त्या पदराच्या मागच ती बांधून ठेवल्यावानी राहत आहे.
हा
हा त्याला आई बापाची काय किंमतच नाही राहिली.
नवरा माझा बांधून ठेवणार. ओ सासरे, बांधून ठेवणं तर डोक्यावर चढून तुम्हाला काय करायचंय? तुम्ही तुमचं काम करा की.
मामावरून डायरेक्ट सासऱ्यावर आलो का?
मग कोण आहे तुम्ही? सासरीचे बाप नाही तुम्ही तिचे, सासरे.
पहिले होते मामा मामा, आता सासरे.
अगं टीच भरच आहेस घुंगरू, पण काय सासऱ्याला बोलतीस, काय सासूला बोलतीस, काय पोटावर जोक करीतीस होय? अगं पोट नसला तर काय होईल? हाताय पिताय म्हणून तरी माणसाचं जीवन नीटनाटक आहे. तू तर काय बाई बोलायला लागलीस, खाया पियाला घालायच्या आधीच पोट आहे काढायला लागलीस बाहेर.
हे बघ यांना जीवर आलंय कामाचं बर का, म्हणून हे नाटक करतात.
हा म्हणूनच, हा तेच तर मगाच्या पासून झाले तुमचे नाटके बघते. तिकडून आले तर नुसतं गुलू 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 करत बसते.
म्हणजे तुम्ही
जरा इकडे तुम्ही तिकडे खुरपायचं, इकडे तुम्ही खुरपायचं.
तुम्ही दोघं विचार करून आलात का आम्हाला आमच्या संग भांडायला? हा मग मग आम्ही करतोयच ना काम.
भांडायचा काय विषय, काम तुम्हाला कळत नाही का करावं?
मग भाकरी भाकरी काय करता?
हा
उपाशी काय दोन वर्ष बसून?
किती वाजले आता? डोक्यावर आला ना सूर्य.
चार वाजल्यापर्यंत चार वाजेपर्यंत रुपये तुम्हाला काहीच भेटणार नाही खायला.
हा अरे अरे सकाळ धरून दोनदा तीनदा लचकीला असशील की तू. हा आई बापाला उपाशी ठेवून तिकडे दोघ जण गुलू गुलू खावा तिकडे गपचिप गपचिप.
आम्ही आमचा नका काढू तुम्ही.
हा, तुम्हीच गुलू गुलू बोलत होता. तुम्ही तुमचं काम करा की, जर कामावर लक्ष दिलं ना तर खायला प्यायला भेटन.
अगं हात चलतोय ना, तोंड चलत आहे सरा सरा म्हातारा म्हातारीचं, पण हात बी चलतोय ना. काय चरा चरा बोलतीस होय? जीभ तुझी कल्यापासून कापून घ्यासारखा हात आहे मायापाशी होय. हा
बघा कशी बोलती तुमची आई. काय हाय का पान सुनेला कसं बोलाव कसं नाही.
बोलणारच ना, बोलणारच.
तुला हे शिकवलं होतं का? एवढ्या मोठ्या वावराची तुला मालकीन करून ठेवलाय ना घरामध्ये आणून. माझ्या लेकराला बघ ना तिकडे किती काम करावं लागतंय घरातलं. हा
नुसतं गिळायला लागत यांना काम नाही करत.
गिळायला चोरून चोरून आण आणि अजून घाल तिला.
मशीन दिली मी, तुला कपडे धुतेत नाही तुझी सासू.
हा
ए,
हो सासूबाई, तुमचं ऐकून घेते म्हणजे तुम्ही काय पण बोलणार. लावली जीवन लावली टाळायला.
थांब थांब, यांना यांचं काम करून दे, आपण जाऊ. आणि हे बघा काम झाल्यावर आहे ना घरी जा आणि स्वयंपाक करा हाताने खा.
आणि तू कुठे चाललास होय रे?
आम्ही हॉटेलला चाललो जेवायला, चल रे.
बघ कसा बोलतोय बाया.
हा
होय हाय का तुला लाज काही? हा
एखादा म्हणलं असतं चला बरं तुम्ही पण जेवायला, ते नाही समजणार.
हा जेवायला म्हणल्यावर लगेच गिळा टाकता ना हाताची खाली चालले लगेच.
हा,
अरे त्या कवा तरी त्या खुर्चीत बसू देत जा की हॉटेलातल्या आम्हाला बी खायला.
काम करीत जा खायच्यासाठी ना.
आम्हाला म्हणाय बी येत नाही, बोलाय बी येत नाही, खायला कुणीकडचं यायचंय तिथं.
हे फक्त
होय
घरचं का घरचं, हॉटेलचे स्वप्न नका बघू. लायकी नाही तुमची हॉटेलला घेऊन खायची.
खायच्यासाठी जगत ती.
आम्ही जर नाही कमावलं ना तर उपाशी मरावं लागन. एक एक घासाला आहे ना मरतान दोघं पण.
आम्ही आमचं बघू जा.
हा
हा, आम्ही आमचं बघू. चला काम करा आणि घरी ते गिळा जाऊन शिळे तुकडे ते.
चल ग,
चला हो.
बसा खाली.
लाज वाटती का? लाज वाटती बापाला धक्का देतोय होय कुत्र. हं मला असं ना वाटतंय ना ह्याच्या डोसक्यातच दगड घालावा, पण ह्याच्या तोंडापुढं मला बोलू वाटत नाही. पळू का ह्याच्या माग मी?
बघ बघ कसं गळ्यात हात टाकून चाललंय, लाज सोडली पार.
अय, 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 तात्या यार, काय चाललं होतं?
अहो, आता नाना तुम्हाला काय सांगू आता माझ्या घरची काय परिस्थिती चालली ती.
ते हे काय काय असं करते?
हा तू गप नको रडू.
काय रडायला रडायला काय आलं?
आता रडायसारखं झालंय नाना, काय सांगावं. असं वाटतंय की ना लिंबाच्या झाडाला जाऊन फाशी घ्यावं.
अशीच घेऊ वाटली आता नाना आम्हाला.
अरे पण झालंय काय इथं कळेल थोडंफार.
समजून सांगता का असं काय रडून काय समजून
अरे नाना सकाळ धरून अजून न्यारी नाही, अहो, न्यारी तर नाही, चहा सुद्धा नाही आम्हाला माहिती का.
बघा कसं चालला बायकोच्या गळ्यात हात टाकून
काम का आम्ही काम करतो तर आता आले राजाशाही टाईप येऊन बोलून गेलो पोरग, माहिती का.
अरे बाडकाव, तुला लाज नाही? काशीत घातली सगळी, दिली नावच करून आणि आता बसलाय चोळीत.
हा. तो आम्ही सांगत होतो तर नाही नाही म्हणलं माय पोरगण माहित.
तुला अक्कल होती तेव्हा सांगत होतो तुला, नको देऊ पोराचं नावचं करून, नको. नाही मा पोरग लय शान आहे, मा पोरग लय शान आहे.
नाही
आता झाला बायकोचा बैल.
बरोबर, ती तर चुकी झालीच माझ्याकडून.
हा,
अरे तू गावात आला तर मी तात्या तुला समजून सांगितलं थोडंफार राहून दे बाबा.
मला कालच अं, हे म्हणले का तुम्हाला दो- दोन दोन टाइम जेवायला बी मिळत नाही पोराच्या.
अहो जेवणाचं तर जाऊ द्या, ती डोळ्याकडे सुद्धा बघा नाही, बघा डोळ्यातून धारा चालल्यात माझ्या नुसते पाण्याच्या, माहिती का.
एखादं पोरग म्हणलं असतं की चला बरं तुम्ही पहिलं दवाखान्यात काय बघू जरा.
ना ना बरं काय हे चुकलेले ते वर्म चुकला फेरा पडत असतो, हे वर्म चुकलेलं आहे, त्याच्यामुळे यांना आयुष्यावर काबड कष्टच करणे आणि दिला तुकडा खाणे नाही तो उपाशी मरणे, याशिवाय पर्याय नाही राहिला.
तात्या पण मग आपल्यासारखं पोर नाही तीच बरं आहे ना.
लय सुखी आहेत आपण.
डोक्याला ताण नाही, दोन टाइम टाइमपास करून खातो पितत राहतो टाकाटक मध्ये. तुला काय
नाही नाही, ती माझी एकटी दिदू असती ना त्यातच आम्ही खुश असतो माहिती का. पण ही पोरग आहे ना लय आता काय तोंडाला लय घाण येत आहे नाना.
तुझं नाव काय, तुझं नाव काहीच नाही राहिलं.
नाही काहीच नाही, सगळं त्याच्या नावावर केलंय.
एवढं तरी बरं शहाणपणा केला, आता त्याच्याच पत्न पाहतोय. हा
ए पण अजून कुभांड करता येईल ना, थांब ना जरा.
हो मान करू आपण, आपल्याकडे सगळे औषध आहेत, सगळ्या रोगाचे तज्ञ आहेत आम्ही.
काय काय
तात्या आम्ही सांगतो तसं करशील ना.
सांगत
पोरग दहा मिनिटात जागे होईल,
काय नेमकं काय का-
लय वेळा आपलं औषधच तसं जालिनी आजार परमनंट.
देतो औषध तुला नंतर, औषध देतो
क-
सांगा तर खरं की
नंतर, सांगतो नंतर.
हा
नाही नाही तुम्ही त्यावेळेस आम्ही हाका मारली तेव्हा येत होता का तू ताते माझे?
ऐकत होते आम्ही.
नाही पण सांगा ना काय आहे नेमकं, म्हणजे अं, आ- आम्ही पण तयार होतो.
कायदा काय सांगतो माहिती का तुला?
हा
जे पोरगा पोरगा आई बापाला सांभाळीत नाही ना त्यांना कायद्याने पेन्सिल बांधून मिळते पोराकडून.
हो हो हा हे खरंय हा, हे खरंय.
हो मी ऐकलेलं आहे लय.
पण नाना कसं करायचं ते आम्हाला त्यातलं काय
जसं बायकोला पोरगी भेटते ना तशी आई बापाला सुद्धा पोराला पेन्शन द्यावं लागते, हे बी डोक्यात घ्या.
नाही. बरोबर आहे, पण नाना ते आम्हाला त्यातलं काय कळत नाही, तेवढं द्या ना करून तुम्ही. हा नाना, अहो ते काय काय कागदपत्र लागते मला सांगा ना तेवढं. बरं नाना, तुमच्याकडे फोन असला तर लावा ना माझ्या दीदीला.
हा आम्ही करतो, तिला फोन नंबर आहे आमच्याकडे, आम्ही करतो संध्याकाळी कांड. आलो घरी तुया.
हो हो नाही, आणि कांड झालंच पाहिजे नाना पक्का.
हा आलो, चल जाऊ मग आम्ही आता.
हो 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 चालत चालत हो
हा चला बाबासाहेब चला.
जर नाही आजार बरा झाला तर मला बी नाना न तात्या म्हणायचं नाही. हा.
चालत. आज आहे ना ह्या स्वादच आहे ना कार्यक्रमच आज. आज नाना आहे ना, नानाला
नाही नाही आता दीदी आल्याशिवाय होतच नाही.
हा
येऊ द्या आता तायडीला तर फोन करू द्या, नाना करतेत आता.
हो बरं मी काय म्हणतो, मला लय भूक लागली.
चला बांधावर जाऊन बसू आपण बी. ते जातोय बगलाला बायको मारितोय आणि चलतोय.
बा अगं ठीक आहे, पण बांधायला जाऊन काय करणार आहे? अगं घरी जावं लागन, तू स्वयंपाक कर, दोन घास खाऊ, परत यावं लागन इकडं, खुरपावं लागन आपल्याला परत.
हा नाही नाही आता दीदी
आपण जर नाही केलं तर कोण करणार आहे हे?
दीदी आली की तिच्या देखत रानात जायचं ना, लेकरू खचत आहे माझं. चला घरी, तुम्हाला नाही कळत नाही, चला.
अरे मी काय म्हणतोय, आपण आलोत आता, पण नानांनी दीदीला फोन लावला असेल का?
लावला असून लय देवासारखा माणूस आहे ते नाना. कुणाचं बी गावात काय झालं की तिथं पळत धावतो बघा माणूस ते.
हा नाही ते खरंच आहे, कारण आज नानाने आपल्याला जे सांगितलं माझ्या पण डोक्यात पावर पडली जरा, की पोराला कसा सरळ करतो आता तू बघत राहता.
सगळ्या गावाची पावर बघत आलात, पण तुम्हाला काय आकलीने राहता आलं नाही, का करता आलं नाही.
अगं मस्त खरे, आता शिकलेलं असतं तर मला कळालं असतं. पोरग म्हणलं करी तसं करीत गेलो.
आणि तुम्ही अडाणी गोळा होतात म्हणून त्या भाड्याला शिकविलं होतं.
ठीक आहे, दिदी आली.
आय
बरं आहे का मामा?
हो बरं आहे,
आलं लेकरू.
बरं आहे का?
बसा जावाय, बस
बसती
हम्म.
बस.
नाही.
ते नुसतं तोंडावर म्हणा बरं आहे.
आता क- काय आता जावाय, तुम्हाला तर माहिती आहे काय चाललंय
अवतार काय केला असा? आ
काय करते आता?
काय नाही.
ती साडी कशी? जेवण केलं का?
अगं बाई आता काय सांगू तुला, पंधरा दिवस झाले पोटाला तुकडा नाही आमच्या.
काय पंधरा दिवस?
आता आहे ती बरं आहे आता.
एक टाइम देते भाकर कशी तरी घालती.
तुला लय गोड लागत होती ना तुझी सून. तुला म्हणले होते तेव्हा तिला ध्यानात ठेव, थोडं धाकात ठेव. नाही, माझी सून आहे, एकुलती एक सून आहे.
अगं हे भाड्या इतका असा करीन म्हणून वाटलं नव्हतं ना. आ
अगं पण पहिले धाकात ठेवायचं ना तू.
आम्ही दोघं झालो तर अगं काय होत तर आम्ही बी हा
हाताने केलं हो मामा मामी, तुम्ही हाताने केलं. एवढा लाड करायचा असतो त्याचा?
असा अवतार करून घेतला या.
हो आता ते- एक तर मी अंगठा बहादूर, मला काय कळत आहे. हा
आणि बापा आ- अडाणी हाय म्हणून लेकाला शिकविलंय, लेकीला शिकविलंय. हा पुरीला कशी राहिली माझ्या काळजी, तुम्हाला घेऊन पुढे घालून घेऊन आली का नाही? ह्यो भाड्या उठला आणि तिला घेऊन गेलाय हॉटेलात खायला. मला खाऊ वाटतंय का आता?
कुठे गेला तो?
कुठं गेलाय कुणाला ठाऊ?
गेले आता ते मोठे माणसं आहेत, त्यांचं काय आपण हे करावं. आला रानात तान तान केली माझ्या पैसे.
आला ताना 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 हिरो सारखाच आला बाय माया पुढं. होय.
तुझा हिरो. लाव त्याला फोन.
हिरो आहे का तुझं ते?
आम्हाला ते नानांचा फोन आलता, आम्ही डायरेक्ट मधून आलो.
अहो दिसतोय कसा त्यो, नाका डोळ्यात हे कसं राहतंय, कसं दिसतंय. होय
मग चाटायचं का त्याला, त्या हिरोला?
थांबा थांबा थांबा, अहो थांबा.
भाड्याला चाटते.
हॅलो,
बोल ना.
कुठे आहे मेमणी?
हे गावात आहे.
गावात काय करताय?
काय नाही, आलतो जेवायला.
बरं येता का घरी?
हा हे काय निम्म्या रस्त्यात आहे, आलो दोन मिनिटात.
अहो आम्ही घरी आणि तुम्ही बाहेर पडतंय काय?
आलो आलो पाहुणे.
या मग.
हा आता बायकोला तिकडं जेवण चारीन, पान चारीन, लय बायकोच्या पदराच्या आड लपून बसलाय ना फार.
शेतात शेतात येतो का नाही?
कशाच
अगं बाय आता काय सांगू, तिथं आता आम्ही खुरपीत होतो तर तिथं येऊन तान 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 आम्हालाच शिकून गेलाय.
आणि ती काय करते? ती काय करते?
ती झिंजुरटीवाली पोरगी ऐकती होय?
मस्त जेवण झालं ना?
हा छान झालं, पण आता काय माहित काय वाढून ठेवले तिथं घरात.
संध्याकाळी पण जो जेवायला डबल आपण.
हा जाऊ ना, चला.
बघ ही डंगरी इथं बसलेत कामधंदा सोडून.
हम्म, चांगलंच कान भरलं असेल नंदनबाई.
ताईन ते आलेत, शांत बस. ताईन ते आलेत, गप.
कधी आला नंदनबाई?
आत्ताच आले ना वहिनी.
हा का,
हो.
नमस्कार.
ऐकलं बरं का मी झिंजोर डिंबी ढुंजडी.
काय ऐकलं? हो, त्याच लायकीचे असले आम्ही तसंच बोलणार मग.
माझी लायकी नका काढू हा, तुम्ही तुमची लायकी बघा.
हम्म.
अगं
ओ भाऊ सांगा,
अवकातीत राहायचा, त्या बायकोला समजून ठेव.
बरोबर आहे. जरा
अगं ते
आहे का थोबाड तरी राहते का
हा, बायकोला
जरा लहान
जाग्यावर तिचं?
समजून ठेवायचं.
कळत का नाही?
आल्याला भांडायला लागली का तू?
लहान मोठं कळत का नाही?
कोण भांडलं?
तू
आलेला आवाज कोणी चढवला माझ्यावर? अरे तुला लाज वाटते का?
तू कशाला भांडती
मोठी ताई आहे तुझी मी.
मग? तिच्यासोबत कशाला भांडती तू?
केलं वाटतं चुकलं हिला. तुम्हाला ज- अख्ख्या गावात पांगवल्याशिवाय राहतच नाही.
या असे शब्द आहे ना तुझ्या आई वडिलांना जाऊन बोलायचं, माझ्या आईला बोलायचं नाही इथं.
माझ्या लेकराला बोला येतंय का ग?
कळलं का तुला?
ए बरं ते भांडणच लावू द्या.
पाहिलं कशी बोलली.
ते झालं का तेवढं?
खुरपून झालं का?
हा झालं खुरपून झालं.
हा झालं ना खुरपण.
मला मी कशासाठी आले ते विचारा मला.
कशासाठी आली बाई तू?
तू काय आठ दिवसाला येते, एवढं काय त्याच्यात?
हा
हा ना, आठ दिवसाला येते.
पण आजचं कारण वेगळं आहे.
आजचं कारण वेगळं आहे त्याच.
काय झालं?
मला
काय झालं?
हा खुरपू लागायला आले यांना उरका ना.
हा हा
हा, काय बोलतोस रे भाड्या, माझ्या लेकराला खुरपायला लावतोस काय तुझ्या रानात?
जा खुरपू लागा
हा?
तुझ्या ना अशी सटकन एक ओढून देईन मी, कळलं ना?
अय, तिला
नीट. हा अहो बघा काय बोलते तुमची
तू बाजूला होय,
ओ मेवणे,
बाई.
दिदे, तिला हात लावून दाखव, सांगतो तुला.
ओ मेवणे,
दिदे दिदे तू लावच तिच्या
तेच ओढीन मी एक दोन.
जरा लहान मोठ्यांचं लहान मोठ्यांचं
कानाखाली लावच जरा.
ओ सासरे जरा हळूच बोला.
भान ठेवा बर का.
हा तेच सांगतोय.
अय ताई, लहान मोठ्यांचं
यासाठी बोलून घेतलं का
हा त्यासाठीच बोलून घेतलंय.
मान ठेवा.
आमच्या सोबत भांडायला?
कळन ना आता, कळन कळन.
तुम्ही
भांडायचं बिंडायचं नाही आम्हाला.
हो
ओ एक मिनिट, तुम्ही एवढं त्यांची बाजू घेता, त्यांच्या की चार काम होत नाही, मरणाचं एक खुरपायला लावलं की नुसतं गुलुगुलू दोघं बोलत बसतात,
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
बर ठीक आहे ठीक आहे, ते त्यांचं काम आहे आम्हाला
काम सगळं साईडलाच राहतात.
नाही एक मिनिट तुम्ही थांबा.
हा
हिला अक्कल आहे का? कोण आहे तुझा तो? हा नाही नाही, हे कोण आहे?
सासरे भाऊ
हा मग असं बोलता का?
बरं
नाही.
हा मग
तुझं काम काय ते बोल, बाकीचं जाऊ दे.
हा मग काय तर
आम्ही आमचं बघू, पारकाल ठेवू वावरा नाही तर वाटेने देऊ.
हा ते हा हा थांबा आता, अजिबात पण बोलायचं नाही.
काय पण बोलन,
तू तर अजिबात बोलायचं नाही मधी मधी, समजलं ना?
थांब रे,
आमचं आमचं चालू आहे.
बोट मला नाही दाखवायचं, बोट खाली घ्यायचं.
बोट नाही तुझं कोपऱ्यात ओढेल मी.
शांत बस ना आता. ते आले कशाला ऐकून घेऊन दे ना.
चलू द्या, तुमचंच चलू द्या.
अहो जावई, मोंड्याला आडतीला लावला ना माल की पट्टी आणायला जातोय. हो ना,
तुला तुला नाही अक्कल. तुला जेव्हा म्हणले ना मी हिला धाकात ठेव, तेव्हा नाही ठेवलं धाकात.
अगं बाई धाकाच सोडून दे, ती शब्दच असा खाली पडून देत नाही आमचा.
तुमचे लाड, तुमचे लाड.
मला काय म्हणायचं, तू तू हे सांगायला आली का आम्हाला?
याला काय कोणत्या गोष्टीची कमी केली का तुम्ही? हा हे आता पाय असं बरे सटकन ओढेल मी, मागं राहील.
आम्हाला आमचं कळतं, आम्हाला आमचं कळतं.
बोलते ना मी मम्मी सोबत.
तू आली कशाला? नाही निघ लगेच,
लगेच निघ म्हणजे माझ्या बापाचं घर आहे, थांबल नाही तर काही करेल मी.
हो मेवणे, आम्ही काय थांबायला नाही आलो, आम्हाला काही मुक्काम बी नाही थांबायचं तुमच्या दारात.
निघ म्हणतो इथं
जा मग लगेच.
जा
नीट बोला
जा म्हण. दाजी तुझा नीट बोल तुला सांगते मी.
जाणारच आम्ही.
आहे का बोलायची आहे का त्याला लाज लज्जा काही शरम आहे का नाही?
तुम्ही काय यांना बोलता? तुम्ही नीट बोला.
त्याला अक्कल आहे का?
हा कोणासंग बोलतोय काय?
बहिणी संग कसा बोलतोय?
त्यांचं तोंड दिसत नाही का? माझ्या नवऱ्याचं दिसत तर
बोलताय लेकरू, बोलू दे की मग.
ए बाई आज आली न माझा नवरा.
मग बोलतोय माझा नवरा, माझ्या नवऱ्याला पण बोलून द्या.
नाही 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 नाही, आज आली न माझा नवरा म्हणती काय? त्याच आईच्या पोटातून दोघांनी जन्म घेतलाय आम्ही, त्याला मी काही बोलन, तू नको मध्ये पडू.
घरा घरात जा, घरात जा, स्वयंपाक करा, खा जा.
हा
माझ्या अवतारावर नको जाऊ. माया असले बाप असले गळमे मळमे होय तोंडाला मळके.
ते जाऊ दे ना ना, ऐका ऐका.
बरं तू जाऊ दे ना, मुद्द्याचं बोल, आपल्याला काही वेळ नाही
हा मला आहे ना
जा बाई तुम्ही एक काम करा, नानाला
यांच्याकडे थांबायला.
ते नानाला फोन लावा बरं.
फोन करा एक लाव, ते
हा त्यांच्या समोर
पण तुम्ही आलाच
कळन ना.
बोल आपल्याला जे
हा
कशाला इथं?
पाहिजे ते.
कळल ना बाई तुला आली कशाला मी, कळन तुला.
ते कळन, नानाला फोन करा तुम्ही.
राहा शांत.
त्यांना कशाला, त्यांना कशाला बोलून घेता?
नाही कळन कळन आता,
उठसूट आठवड्या
हा
कळन ना,
आठवड्याभराने तोंड घेऊन येते इथं.
येईल मी. हा
कळन आता.
हा म्हणा बाब,
थांबा.
तोंड घेऊन येते, तोंडच
फोन केलाय ना.
हॅलो,
चेंजेल तुझं मी इथं.
हा बोल ना.
लय तुमचं चाललंय ना.
कुठे आहेत नाना?
गावात आहे, बोल नाही घरात.
अहो मी इथं आलतो मामा त्यांच्यापाशी.
आले का तुम्ही?
हो आलोय ना,
आणि ते आहेत का तिथं म्हातारा म्हातारी?
आहेत ना आहेत ना, त्यांच्या संगत बोल बोलून घेतले मी.
आणि तिथं त्यांचं पोरग पोरगी?
तुम्ही येताय का?
आलो पाच मिनिटात.
बरं.
काय म्हणले नाना?
येऊ राहील पाच मिनिट.
लोकांना कशाला बोल राहील तुम्ही?
येतेत ना?
हा, आपल्या घरातला प्रॉब्लेम आहे ना, घरातल्या घरात सॉल्व्ह करू ना.
नाही कळन ना आता, कळन कळन. हा हा घरातलाच प्रॉब्लेम आता मला इशीवर
ए बाई जरा तू
तेच तेच तर घरातलं.
न्यायचा, इशीवर ते कळन ना आता, आता कळन.
पण एवढं काय झालं तुम्हाला?
हो
हिला तर
फक्त खुरपायला लावलं ना,
हो
हिला बोलवलं तुम्ही घरातला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
हिला तर हिला बोलवलं म्हणजे
हिला काय?
कळन आता.
तोंड कुठं चाललंय तुझ्या बायकोचं?
पण त्यांना फक्त खुरपायला लावलं मी.
पण आता एक मिनिट एक मिनिट, तुझं लग्न हो
तोंड कुठे चाललंय तिचं?
आमची पोथी ओळखली यांनी, पोथी.
लग्न झालंय ना, मग जा ना तुझा संसार सांभाळ ना तू, तुझ्या सासू सासऱ्यांना बघ ना.
माझा माझा संसार मी चांगला सांभाळते, माझा संसार मी चांगला.
मी बघते ना माझ्या सासू सासऱ्यांना.
तू नको शिकू मला संसार कसा चालवायचा, तुझ्यासारखी नाही बरं का मी.
हम्म.
तुम्ही भांडण आले की
ए तुझ्यासारखी समजू नको मला, कळलं ना?
ए तू तुझा तोंडाला आवर घाला, आताच सांगते.
तोंडाला आवर घाल म्हणजे.
ए ए दिदे थांब, ते नाना आलेत,
अ मी मी जरा दाखवा ना बायकोला.
आली का तू?
हा आताच आले ना.
बोलून घेतलं ना नाना मग.
बरं झालं आली.
हो
मग तेच अं, बघा मग.
जा मग आई बापा घेऊन.
ठीक आहे.
नाही असं कसं घेऊन जाईल?
मग
ते तिथे हिस्सा द्या.
अरे मग त्याच्यासाठीच ना, मग
हा
त्याच्यासाठी
कोर्टात जावं लागेल
मग
सांगतो ना.
ना आपल्याला.
आम्ही काय चुकीच सल्ला देतो का?
हिस्सा घेऊन
हा मग तेच तर, मग कोर्टात जावं लागेल.
जा तुम्ही, मी तुम्हाला सपोर्ट करतो. वकिलाला फोन
हा
मग
केलाय मी.
हा
आता लगेच जाऊ का?
काय चाललंय नेमकं?
काय चाललंय म्हणजे आता तू त्यांना खायला दे ना, प्यायला दे ना, सगळं घेतलं नावचं करून बंगला वावर फिवर सगळे, मग जाते ना बिचारी कोर्टात.
कळेल ना आता.
जाऊ द्या
कोर्टात कशाला?
कोर्टात काय तिला निमा हिस्सा मिळेल, त्याला निमा मिळेल, तुम्ही वासा वाऱ्यावर.
नाना, नका सांगू त्याला काही. ते काय त्याला त्याला काही सांगू नका, मरू द्या.
हा
मला माझा हिस्सा पाहिजे.
अहो
एवढा दिवस काय मी मागितलं नव्हता हिस्सा.
हा तू आणि त्याची बायको बघा.
अगं ताई, तू असं काय बोलती?
अहो बाबा आता ताई, आता ताई का मग कशाचं म्हणजे
हिस्सा कशाचा आता?
ओ ननंदबाई, असं कुठं असतं का हिस्सा
आपण दोघच आहे.
पण
बिस्सा?
मग कसं
आता आत- नाही
काय
गेलं की तुम्ही लग्न होऊन
नाही आता
कसं
आता.
आता हिस्सा म्हणलं तुला ताई दिसायला लागली का?
असतो.
काय झालं?
आल्यापासून तिच्या बरोबर भांडत होता ना तू.
अहो पण एवढं काय झालं?
नाही काय नाही, आता जी जे मला नानांनी सांगितलं ना त्या पद्धतीने मी चालणार आहे, मला बाकीचं माहित नाही.
अहो नाना सांगा ना, कोर्टात कशाला जायचं?
हा तेच तर,
त्यांचा हिस्सा त्याला मिळाला पाहिजे ना.
हो,
पण आता
कशाला हिस्सा?
मी दोन्ही लेकरं सारखे सामान धरले तर माझ्या पोरीला.
मग समान समान हिस्सा द्या की करून म्हणजे.
जसा तू माझा पोरगा आहे तशीच ती माझी पोरगी. दोन हिस्से होणार आणि जे काय कोर्ट न्याय देईन त्या
अहो पण तुमच्या लेकराचा विचार करा ना.
अरे बाळ, आजकाल तू नियम वाचित, तू बायकोच्या पदरावर दाडणार आहे.
पद्धतीने मी चालणार.
हं, त्याला तेवढं त्याला तेवढं कळायला असतं तर आई वडिलांना असं केलं असतं का?
कोर्टात नियम वाच जरा. जे लोक आई बापाला सांभाळीत नाही ना त्यांना कोर्ट पेन्शन बांधून देतं तुझ्या पगारातून बी, माहिती का तुला?
अहो पण आम्हाला काही राहीन का मग?
तुम्हाला काय राहील का मग उपाशी मारा.
त्यांना जसं मारतोय ना तू उपाशी, तसं दोघांनी पण राहायचं बरं का वहिनी.
बैलासारखं काम करून घ्यायला जमत का तुला?
हा नुसतं बायकोचं बैल होऊन काय फायदा नाही ना.
खरे हा
आम्ही नाही केले का लग्न? मला नाही का सास सासरे?
त्याशी बांधर उभं राहून सांगत होता एवढं खुरपून घ्या आणि मग जेवायला या.
अगं तुला घरची आहे तिकडे सासरे
तोंड नीट
हा?
म्हणजे
सांभाळून बोल.
ऐ
अजून बी नीट राहा,
तुम्हाला.
शांत बसा
नीट राहा अजून बी.
हा
काय डोकं लावतो
नाना,
आहेच अजून चर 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 चर.
त्या बायकोला जरा तोंड आवरायला सांग तिचं.
गप ना, शांत बस ना तू.
नाही नाही तू झटका दाखवल शिवर हाऊस नको
बघा ना, एका हाताची नाही ती
नाही तुझा आई बापा घेऊन
तुझा
माझ्या.
जा घेऊन.
हाय
हे बघा,
तू आई बाप्पा घेऊन जा.
जाऊ दे बाईक.
थांबा थांबा, कोर्टात काय जाऊ नका. आणि
माझ्या लेकीच्या गुडघ्या इतकीच आहे, एक ठोका जुमानून टाकला की तिचा जीव
पण
बस शांत,
जाईल.
माझं काय म्हणे, तुम्ही गप्प बसा, तुम्ही डायरेक्ट कायद्याने
शांत बस.
थांबा,
कशाला डोकं लावतो राव?
घ्या ना, काय डोकं लाविता.
कोर्टात जाऊ नका नाना. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, आमचं खरंच चुकलं.
हा
त्यांना आम्ही रानात पाठवायला नको पाहिजे होतं
रानात पाठव पण तुकडा देईन दोन टायमाचा घास खायला.
नाना.
अहो नाना तीन वाजले तीन, अजून आम्हाला निरी तर नाही जाऊ, चहा सुद्धा नाही.
अहो पण नाना,
हा
आई जाई.
दोघ आमच्यापासून गेलेत हॉटेलमध्ये जेवायला आणि मग आम्हाला काय म्हणते, आम्हाला काय म्हणते
नाही आजवर बांधून सांग त्यांना, तुम्ही त्यांची सेवा करणार नाही, त्यांची लेक जावई त्यांची घेऊन जाते, त्यांना सांभाळते.
हा
या बघा, आजपासून आहे ना तुम्ही रानात जाऊ नका, घरी आराम करा.
हा हा हा.
तू जाय घरात होय.
नाही नाना, तरी पण वकील बोलवा तुम्ही, मला ह्या दोघांवर भरोसा नाही.
हा
नाना?
अहो
काय असो मला आहे ना, आज जे काय नोट कोर्ट जे हे करीन ना त्याच्यावर मी ती काम आहे.
अहो पण तुम
मला तुझं ऐकायचंच नाही.
अहो चुकलं ना आमचं आता.
नको बाबा, काय सांग माझ्या लेकरासंग मला जाऊ दे.
अहो चुकलं, पाया पडतो तुमच्या, खरंच चुकलं आमचं.
मरणाचं म्हातारं म्हातारीला.
सा- सासरे माफ करा,
मेवणे, आधी चुका करायच्या आधी विचार करायचा ना.
तुमच्या
माफ करा सासूबाई, माफ करा ना हो, मी परत नाही करणार हो असं, तुमच्या पाया पडते.
अगं माझ्या नवऱ्याच्या घरी पण तर गेलीस तू.
नाही बा- बाबा चुक चुकलं माझं हो, ऐका ना.
अहो तुमच्या पोराचा संसार उघडेवर येईल हो, आम- आमचं वाटोळ होईल. आ?
कळन ना तुला पण कळन ना वाटोळ कसं असतं ते.
अगं ताईडे, चुका करायच्या आधी विचार करायचा ना.
चुकलं बोललो ना, तुम्ही रानात जाऊ नका, आराम करा.
हा
अ, तू जाय ना स्वयंपाक कर ना, भूक लागली त्यांना, जा.
हा हा अ, मी स्वयंपाक करते तुमच्या आवडीचं.
पण नाही नाही, त्यांचं वय आहे का काम करायचं? मला सांग बरं. त्यांनी तुला कसं सांभाळलेलं आहे, आपल्याला कसं सांभाळलंय त्यांनी?
नाही आता त्या आत
कोणत्या गोष्टीची कमी केली का तुला? तू आज ही आले नाही तर तू तिच्या माग हा नाही नाही, तुझ्या आई वडिलांना असं केलं तर तू काय करशील?
नाही ननंद ननंदबाई तसं नाही ननंदबाई, मी मी ना आता
अगं ताई आता चुकलं ना आमचं, ऐकून घे ना तू.
बरोबर आहे तुमचं, चुकलं आमचं, पण असं वाटणी बिटणी नको करू. म- अ-
हा अजून पण हे प- ही पोरगी ना मला लालची दिसती,
हा सुधारणार नाही ना?
तसं नाही, म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला, मला असं म्हणायचं होतं की आम्ही नाही त्यांना रानात बिनात काम करायला लावणार आता.
नाही सुधारायची ही. लिहून देते का मला हे? लिहून दे.
अं,
हा
देतो लिहून.
हा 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 काम कामाला माणसं
हा देऊ, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो.
नाना वकील बोलवा,
लावू आपण, है ना.
हा
वकिलासमोर यांना दोघांना लिहायला लावा.
हा
नाही मी घेतो लिहून,
हा
हा
तुम्हाला काय
अगं माय, ही आवडी पोरगी कवा रानात कामाला जायची या?
कस काय नाही जायची?
अरे नका का जाय नाही, काम तुम्ही
तुम्ही
अहो
काय घेणे तुम्हाला
केलं काय मरत काय काम केले नाही.
तुम्ही आता शांत व्हा ना मामी.
तुम्ही घराच्या बाहेर निघू नका, तुम्हाला सांगितलं ना मी, रानात येऊ नका.
जमीन तुमची.
एवढं होऊन बी तुमचा जीव गुतलाय काय?
तात्या?
हा एवढं होऊन जीव गुतलाय?
आपल्याकडे सगळ्या रोगावर औषध आहेत का नाही?
नाही बरोबर आहे अण्णा, बरोबर आहे.
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बरं मी काय म्हणतोय, माझे डोळ्याचे खासाडे झाले, सारख्या डोळ्यातून धारा चालू येत, त्याच्याकडे सुद्धा कोणी लक्ष द्यायना.
ऑपरेशन कर ना, एवढे पैसे उडी डोळ्याचं ऑपरेशन करायला पैसे नाही तुझ्याकडे.
उद्या जाऊ अण्णा, उद्या जाऊ.
चला मी घेऊन जाते तुम्हाला दवाखाना. उद्या कशाला, आता घेऊन जाय.
हा हा रात्री जाऊ की. हा, हे मी आधी त्यांना खाऊ पिऊ घालते, भूक लागलेत ना.
जाय स्वयंपाक कर, जा घरात जा, लगेच जा ना मग, होय ना पुढं जा.
हा स्व- स्वयंपाक करते. हा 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 करते.
भू- भूक लागली तुम्हाला, जा ना स्वयंपाक करू राहिली, जा ताई.
आणि आता कसं आलं वठणीवर? ताई ताई.
हा, चुकलं ना आता, आता काय जीव देऊ का मी?
हा पाहिलं का गु खायला गेलते का अक्कल तुझी?
चु- बोललो ना मी चुकलं, आता काय जीव देऊ का?
लायकी आहे का तुझी? चला चुकला नाही ते
सांगितलं ना तुम्हाला चुकलं म्हणून.
चुकाच्या आधी विचार करायचा थोडाफार.
मा- नाना तेवढं तुम्ही बघा, यांच्याकडून लिहून घ्या दोघांकडून.
हा, ती घेतो आम्ही लिहून,
तेवढं लिहून
जा तिला
काळजी नको करू.
मी
घेऊन जा.
घ्या बरं का.
काय घडी घडी आता तुम्ही बोलवलं म्हणून लगेच आले मी.
मग मला चार पाच चार चार वेळा हेलपाटे नका मारायला लावू, नाही तर मग काय असेल ते देऊन टाका, परत येत नाही मग.
नाही नाही, जा तुम्ही जेवण करा,
अरे एक मिनिट, जर आमच्या शब्दात जर बदललं ना घेऊ तर आमच्याशी गाठ आहे, खरं आहे का नाही नाना?
चलताय.
जा तुम्ही जा आता, मी घेतो तुम्ही.
हा जा तुम्ही, तुम्ही जा
चला
जा अण्णा जा.
बिंदास.
दवाखान्यात घेऊन जायचं काय?
हा मी आता खुरपीतो जाऊन रानात राहिलेलं तेवढं.
हा, तुझ्या पायाला मळ लागेल, नको जाऊ.
नाना खरोखर तुमचे ना पाय नाही खरे नाना, तुमच्यामुळे ना ह्यो न्याय मला भेटला नाही तर ना अहो दोन महिने झाले हो नाना.
नाही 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 नाही, जातो तू जा. नाही, काय टेन्शन नाही घेऊ आता, सांगू जा तू जा, जेवण करून घे.
नाही नाही घेऊ टेन्शन, जा.
हो.
होतं का काही निम्मी प्रॉपर्टी जाईल ना आणि बहिणीला द्यावा लागतो अर्धाला हिस्सा.
हं? समजत का ते बांगला बिंगला भेटेल का तुला? हा?
नाही, तुमच्यामुळे माझे डोळे उघडले बरं का.
डोक्यात लागला काय तू?
खरंच तुमचंच खरंय.
आलाय का?
म्हातारा म्हातारीला नाही सांभाळत ते अर्धा हिस्सा जाईन आणि सगळंच जाईन आणि सगळ्याच वाटोळ होऊन जाईल.
लोक तेच पाहून येतो वाट.
नाही नाही, आता मी लगेच हे काय रानातच चाललो खुरपायला.
खुरपायला जाणार तिकडे जाळ होऊन तो ते बायाचं तोंड आवडणार दी दोन चार ठेवून थोबाडा त्याचे.
हा मी अं, नाही नाही, तिला सांगितलं समजून आता. जातो मग.
हा.
ए चल, एवढंच काम आहे तुला, त्याच्या आईला लावतो काम.
अरे मग आता लोकांचं नाही निघतात मग.
हा चल चल चल, नको निपटू.